दिसायला तर एकदमच मस्त झालं. हॅलो, कशा आहात सगळेजण? आशा करते तुम्ही सगळेजण ठीक असाल, खूप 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 आनंदी असाल. तर बऱ्याच दिवसांनी आज मी लॉंग व्हिडिओ शूट करते आणि तुम्हा सगळ्यांचं एवढं जास्त प्रेम भेटतंय ना मला, त्यामुळे तुम्हा सगळ्यांचे खूप खूप आभार सुद्धा. तर तुम्ही मला म्हणता की लॉंग व्हिडिओ बनव, लॉंग व्हिडिओ बनव, पण सगळ्या ज्या गोष्टी होतात छोट्या मोठ्या माझ्या लाईफमधल्या त्या शॉर्ट व्हिडिओमध्ये तर मी तुमच्यासोबत शेअरच करते. मग तेवढ्यासाठी सेपरेट लॉंग व्हिडिओ काय बनवणार? आणि मग बाकी आपण काय धुणं भांडी स्वयंपाक हीच दिवसभर घरातली कामं करत असतो आणि ती कामं मी तुमच्याबरोबर काय शेअर करणार असं मला वाटतं. त्यामुळे मी रोज काही लॉंग व्हिडिओ बनवत नाही, पण काही स्पेशल ओकेजन असेल, कोणता कार्यक्रम असेल तर अशा वेळेस नक्कीच मी तुमच्यासोबत ते ब्लॉग शेअर करत जाईल. जसं की आज आहे तुळशीचं लग्न आणि छानपैकी करायचं म्हणजे मी खूप दिवसापासून ठरवलं होतं की मला तुळशी वृंदावनाचा पण मेकओव्हर करायचा आहे, त्यासाठी का व्हावी आहे. पण इथे काही आमच्या इथे गोष्टी मिळत नाहीत, माझे मिस्टर इथे नव्हते त्यामुळे ते काही आणणं झालं नाही. आत्ता मी त्यांना पाठवलंय की तुम्ही जावा आणि काव घेऊन या. आता इंदापूरला जावं लागणार इथून, तिथून आता ते किती वाजता येत आहेत माहिती नाही. मी ब्लॉग दुपारी अडीच वाजलेत आत्ता आत्ता सुरू केलाय, तर ते येतील त्यानंतर मी तुळशी वृंदावन पण छानसं सजवेन असा विचार करतेय. आणि त्याआधी मला चिवडा बनवायचा आहे, म्हणजे दिवाळीतला चिवडा तर बनवला होता पण मी दगडी पोहे पण थोडेसे आणले होते आणि मी म्हटलं होतं याचा पण आपण चिवडा बनवून बघूया, पण मला बनवणं काही झालंच नाही कारण एवढे सगळे पदार्थ बनवले, त्यानंतर मग बाकीचं असतंच दिवाळीचं आपलं सगळं, त्यामुळे ते राहून गेलं. आणि तो होता चिवडा घरात, तर म्हटलं चला ट्राय करूया lakshminarayn chivada, त्याची रेसिपी मी बघितली आहे, तर म्हटलं तशा पद्धतीचा चिवडा आज बनवून बघूया कसा बनतोय ते. तर मी पण पहिल्यांदाच बनवणार आहे. एक रेसिपी पाहिली आहे मी रेफरन्ससाठी आणि ती बघूनच तो चिवडा मी बनवणार आहे. मिस्टर येतील, काव घेऊन येतील, ते सगळं साहित्य आल्यानंतर मी तुळशीचं छानपैकी डेकोरेशन करेल. अभि झोपला आता, अभि उठल्यानंतर ना चिंचा, बोरं, ऊस या सगळ्या गोष्टी पण आणायच्यात. जे शहरात राहतात त्यांना काय जायचं विकत घेऊन यायचं, पण आम्हाला तसं नाही. शेजारीच झाड आहेत आमच्या इथे, चिंचेचं आहे, बोरीचं आहे आणि शेतात ऊस पण आहे, तर जाऊन आम्ही त्या सगळ्या गोष्टी घेऊन येणार. आणि त्यासाठी मी आबीची वाट बघेल, कारण आबी उठल्यानंतर आम्ही दोघं सोबतच जाईल. तोपर्यंत बनवून घेऊन या आपण चिवडा. चला, तर चिवड्याची सगळी तयारी मी इथे करून ठेवली आहे. लसूण जो मला ठेचून घ्यायचा आहे आत्ता असंच ठेवला आहे. मनुके, हे आहे शेंगदाणे, डाळ एवढंच होतं माझ्याकडे, पुरेल की नाही माहिती नाही, पण आता तेवढंच घालणार आहे. हे काजू काहींचे मी बारीक तुकडे केलेत, काही फक्त अर्धे अर्धे केलेत. हे घेतले खोबरं स्लाइस केलं आणि हे दगडी पोहे. आता हे आहेत अर्धा किलो, म्हणे याचा एक किलो चिवडा होईल ह्या सगळ्या गोष्टी घातल्यानंतर.
मेन गोष्ट तर राहूनच गेली, कढीपत्त्याशिवाय चिवड्याला काही चव येत नाही आणि कोथिंबीर घातली नव्हती मी जी रेसिपी पाहिली त्यामध्ये. तर चला आता आपण कढीपत्ता घेऊन येऊ.
इकडे आमच्या मण्याचा आराम चाललेला आहे.
तुळस ना आधी माझी खूप सुकली होती. मला कोणीतरी सांगितलं होतं की छा थोडंसं कट कर म्हणून, तर मी तसं केलं आणि त्यामुळे खूप छान फुटली आता तुळस. आणि ना पाणी जायला पण जागा नव्हतं, तर एक होल पाडलंय मी या साईडला. इथे आहे हे कढीपत्त्याचं झाड, आता खूप मोठं झालंय पण ना त्याच्यावरती खराब झालाय खूप कढीपत्ता. आता मला शोधून शोधून घ्यावा लागेल कोणता कढीपत्ता चांगला आहे. जी नवीन नवीन पानं निघलीत ना ती आहेत चांगली, तर तेवढी तेवढीच मी काढून घेते आता चिवड्यापुरती. बस झाला. आता काही या सगळ्या गोष्टी आपल्याला तळायच्यात आणि एकत्र करून घ्यायच्यात. तसं मी ना पहिल्यांदा बनवते या दगडी पोह्यांचा चिवडा. आमच्याकडे ते चुरमुरे असतात ना त्याचा चिवडा बनवतात. माझ्या सासूबाईंचं म्हणणं आहे की अशा पद्धतीचा चिवडा आणला तर तोंडातली साल निघते आणि मग जेवण वगैरे करता येत नाही, त्यामुळे असला चिवडा ते करूनच देत नाहीत. पण यावेळेस म्हटलं की ट्राय करायला काय हरकत आहे, घेऊन येऊया. आधी या बाकीच्या ज्या गोष्टी आहेत ना त्या मी तळून घेते आणि त्यानंतर हा चिवडा तळेल. तर तेल मी इथं गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. वाटीत लसूण काढलाय तर म्हटलं वाटीतच ठेचूया, असं पण आपल्याला त्याला जास्त स्मॅश थोडी करायचंय, थोडंसं फक्त ठेचून घ्यायचंय, जास्त बारीक नाही करायचं. भुरकन वरती येण्यासारखं यातलं काहीच नाहीये, फक्त जे आपले दगडी पोहे आहेत तेच फक्त तळल्यानंतर हे होतील, बाकी तर काय असंच आहे. ए कोणाकोणाला यातला हा सुका मेवा काढून खायला आवडतो? माझं तसं नाही आहे, माझं उलटं आहे. मला या सगळ्या गोष्टी खायला जास्त आवडत नाहीत. मी हे सगळं बाजूला काढते आणि चिवडा चिवडा काढून खायला आवडते. प्रत्येकाच्या वेगवेगळ्या आवडीनिवडी. बारीक केलेलं खोबरं मी तळून घेतलं, शेंगदाणे तळून घेतले, त्यानंतर डाळ तळून घेतले आणि काजू तळायला अजिबात वेळ लागत नाही. काजू टाकले की दोन मिनिटातच ते लालसर होतात आणि डाळ थोडंच आहे, डाळ्याने सुद्धा चिवड्याची टेस्ट खूप छान लागते बरं का. काजू तळून घेतले, त्यानंतर मनुकेसुद्धा तळून घेतले होते.
सुकामेवा तर सगळा तळून झालाय माझा. आता तळून घेते हे दगडी पोहे. लसूण आणि कढीपत्ता राहिला तळायचा, पण मी विचार करते एवढ्या सगळ्या तेलात ते टाकण्यापेक्षा जो मसाला टाकण्यासाठी तेल गरम करणार आहे ना त्यात मी कढीपत्ता आणि लसूण करून घेईल आणि त्यानंतरच टाकेल. तर सगळा करून घेते आता अर्धा किलो. आमचा पहिला जो चुरमुऱ्याचा चिवडा ना दिवाळीतला तो पण शिल्लक आहे, त्यामुळे वाटतं एक्झॉस्ट फॅन चालू करायचा राहिला. तळलेलं तेल त्या तेलाने ना एवढं खराब होतंय घरात, त्यामुळे मी घेऊन आली. आणि असं होतं माझ्याकडून की लक्षातच राहत नाही चालू करायचं. व्हिडिओमुळे पण केलं नाही, कारण त्या फॅनचा आवाज ना व्हिडिओत खूप जास्त येतो. मी आधी विचार केला होता की चिवडा मसाला आहे ना तो पण मी घरीच बनवेल, पण ज्यावेळेस मी दगडी पोहे शोधत होते त्यावेळेस मला हा चिवडा मसाला पण सापडला, तर म्हटलं आता हेच टाकून देऊया. आणि असं पण ते बनवणं काही अवघड नाहीये. जिरे, काय बडीशोप, धने याच सगळ्या गोष्टी होत्या, हिंग वगैरे. पण आहे मसाला तर हाच घालतीये. थोडंसं तेल आता कढईत घेतलंय, यामध्ये लसूण चिवडा मसाला घालणार आहे आणि त्यामध्ये टाकणार आहे. झाला आपला चिवडा तयार. हे तळलेलं तेल मी तसंच ठेवलंय, त्यामुळे खराब वाटत असेल तुम्हाला. हा लसूण ना व्यवस्थित तळून घेते, कारण तो नाही व्यवस्थित तळला गेला तर मग मऊ राहील आणि मग सगळा चिवडाच आपला मऊ पडेल. कमी गॅस करून ठेवला, मंद आचेवर व्यवस्थित तळला जाईल ना लसूण. यातलं लसूण काढून आधी चिवड्यामध्ये टाकते, नाहीतर असं व्हायचं की जो सगळा मसाला आहे तो लसणाला चिटकून बसेल. कढीपत्ता पण मी तळून घेतलाय. हा. मला आता आलाय माझ्या मम्मीचा फोन आणि माझ्या मम्मीचा फोन ना मला दिवसातून चार वेळा तरी येतो. तिने नाही केला तर मी करते आणि आमच्या गप्पा अशा सुरूच असतात. मसाला तेलामध्ये मी मिक्स केलाय, त्यानंतर आपल्या चिवड्यामध्ये घातला आणि याला एकदम व्यवस्थित मिक्स करावं लागतं, म्हणजेच हाताने चोळून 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 मिक्स करावं लागतं, तरच ते सगळं एकत्र होतं. यामध्ये ना मी साखर, मीठ आणि थोडंसं सायट्रिक ॲसिड एकत्र करून घेतलं. आता त्या पुड्यावरती सायट्रिक ॲसिड नाही लिहिलं, पण आंबट गोड तिखट अशी टेस्ट चांगली वाटते चिवड्याची, त्यामुळं टाकलंय आणि मिक्स करून घेते. टेस्ट तर मी नाही बघू शकत, कारण आज आहे एकादशी आणि घरात सगळ्यांचाच उपवास आहे, त्यामुळे कोणाला टेस्ट करायला सांगू पण नाही शकत.
दिसायला तर एकदमच मस्त झालाय. आता टेस्टला कसा झालाय हे काय सांगता येणार नाही, ते उद्या सांगेन मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ. पण छान झालाय मस्तपैकी चिवडा. या ज्या इथे विटा आहेत ना, या कडेला सहजच अशा लावून ठेवलेल्या आहेत, तर याच मला तिकडे न्यायच्यात आणि त्याचा कट्टा करायचा आहे. तर विचार करते की या छोट्या विटा नेऊ की दुसऱ्या मोठ्या विटाही आहेत आमच्याकडे, तर त्या आणाव्यात, कारण मोठ्या विटा असल्या तर कमी लागतील आणि पटकन माझं काम होईल.
हो की म्हणून आली.
बरं येऊ दे. ये मन्या.
तो वरच चाललाय.
या ज्या विटा आहेत ना, या आधी म्हटलं चेक करून बघूयात की किती विटा लागतील, काय होईल, कारण जेवढ्या लागतायत तेवढ्या मला आणायला सोपं पडेल. तीन तीन लावाव्यात की चार चार लावाव्यात हेच माझं कन्फ्युजन चाललं होतं. तर नंतर माझ्या लक्षात आलं की चार चार विटा जर मी लावल्या तर एकदम व्यवस्थित होईल. म्हणजे मी हे जे खाली करते ना, हे तुळशीचं खालचं वृंदावन तयार करते, कट्टा तयार करते, त्यानंतर त्यावरती मी हे वृंदावन ठेवणार आहे, जुनं जे तुळशीचं वृंदावन आहे ते. एखादी तुळस बांधून घेणं किंवा विकत आणणं ही काही मोठी गोष्ट नाही आहे, ते आम्ही करू शकतो. पण मी खूप दिवसापासून असं विचार करते की मला ना असं खाली शेणाने सारवलेलं, वरती मी काव लावून त्याला लेपन करून घेईन, तर अशा पद्धतीचं तुळशी वृंदावन हवं आहे. त्यासाठीच हा सगळा उठाठेव चाललेला आहे. कट्टा मी खालचा तयार करून घेतला आणि एकदम कॉन्फिडन्समध्ये आप्पांना म्हटलं की आप्पा चला आपण ही तुळस उचलून वरती ठेवूया. पण ही जी तुळशी वृंदावन आहे ते जागचं इकडचं तिकडं सुद्धा आम्हाला हललं नाही.
गचा बसही दाबून त्यात. त्याला काय होतं, त्याला काय माती होते कोणतं बसल तर आतमध्ये दाबून
जो विटा रचून मी खालचा कट्टा तयार केलाय ना, त्याला आता लेपन करायचंय. जे मी तुम्हाला सांगितलं की शेणाने मला लेपन करायचं होतं, शेण मी घेऊन आले, पण मला आप्पा म्हणाले की त्यामध्ये थोडीशी माती मिक्स कर, एकदम ते फिक्स बसेल, टाईट होईल, त्यामुळे थोडीशी माती मी त्यामध्ये घातली आहे. पाणी वतून त्याला आता सगळे एकजीव करून घेते आणि त्यानंतर मी हे विटांवरती लावेल आणि मस्तपैकी सारवून घेईल.
जाऊ दे जरा जाडच हाण जा जास्त आहे म्हणल्यावर
बर बर बर
त्याला काय.
ये मोती.
येतात का तुझ्या हाताला चिंचा? काढ काढ.
अच्छा. थांब करते. मला कुठलं कुठलं भेट
यावर्षी खूप लागलेत ना. हम्म, बाद झाले आपल्याला, दोनच लागतात.
मला खायला ये.
अरे मोती खायला नाही, कच्च्या चिंचा आहेत. चल आणली का बोर?
आणली.
आणि पिशवीचं काय करतोय तू? देवाला ठेवायचे दाबे ती बोर, खायची नाही. तुळशी
देवाला देवाला
तुळशीच्या लग्नाला लागतात.
थोडी एक घेऊन दे.
एक <laughs> अरे चार दे, चार दे, बाकी घे तुला.
एका एक. बर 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 हा.
हा द्या द्या. कच्ची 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 घेतलीत.
दर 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 कच्चे आहे ती की कच्चे.
अरे कच्ची तू नाही खाणार, ती आपण देवबाप्पाला ठेवू.
दर ये दर ते पिशवीत.
तुळशी वृंदावन कसं तयार झालं हे तर तुम्ही पाहिलं. आता इथे मी काव घेतली आहे, पहिल्यांदाच ही गोष्ट करते, ट्राय करते. काव यामध्ये घेतली, त्यामध्ये पाणी टाकलंय आणि किती घट्ट करायचं पातळ करायचं माहिती नाही, आपलं अंदाजे सगळं काम चाललेलं आहे. तर ही काव मी मिक्स करून घेतली आणि त्यानंतर आपल्या हातानेच काव मी सगळ्या तुळशी वृंदावनाला लावून घेणार आहे. हे आता असं होईल की कोणताही सण आला किंवा महिन्यातून एकदा, आठ दिवसातून एकदा मी प्रत्येक वेळेस ही काव लावून तयार करू शकते माझ्या तुळशीला. खाली मी सारवण करू शकते, त्यामुळे प्रत्येक वेळेस माझी तुळस अशी फ्रेश आणि छान छानच दिसणार आहे जेव्हाही आपण बघेल तेव्हा. आणि संपूर्ण करून झाल्यानंतर ही असं काही माझं तुळशी वृंदावन दिसतंय. कसं झालंय मला कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर आज तुळशीचं लग्न आहे, त्यामुळे रांगोळी काढायला मी घेतली आणि रांगोळी काढण्यात मी अजिबात अशी एक्सपर्ट वगैरे नाही आहे. नेहमीच माझं हे चाललेलं असतं, तीन कलरचे पट्टे मी देते, त्यानंतर व्हाईट रांगोळीने डिझाईन काढून घेते. आणि ना मला हाताने अशी अजिबात रांगोळी सोडता येत नाही, त्यामुळे एखादं नरसाळं घेते. तुम तुमचं पण असं असेल ना माझ्यासारखं की रांगोळी हातातून व्यवस्थित सुटत नाही, तर एक नरसाळं घ्यायचं, त्यामध्ये वा-, पांढरी रांगोळी घ्यायची आणि अशा पद्धतीने जे आकार आपल्याला द्यायचे ते देऊन घ्यायचे, एकदम आरामात देता येतात. विकत पण काही बाटल्या वगैरे वगैरे मिळतं, पण त्यातून कधी कधी व्यवस्थित पडत नाही. तर ही एकदम सोपी ट्रिक आहे, कोणीही याने आरामात व्यवस्थित रांगोळी काढू शकतं.
माझी मम्मी म्हणते जेव्हाही आपण रांगोळी काढतो त्यावरती हळदी कुंकू टाकलंच पाहिजे, त्यामुळे हळदी कुंकू मी इथे टाकून घेतलं. संध्याकाळी आत्यांनी मस्तपैकी दिवे लावले होते आणि इतकं सुंदर हे वाटत होतं आणि मी माझ्या हाताने काहीतरी केलंय त्यामुळे तर मला ते खूप छान वाटत होतं. नेमकं असं झालं, मी तयारी वगैरे करून घेतली आणि बरीचशी तयारी मला करायची होती, पूजेची तयारी करायची
बांगड्या कुठे द्या आणल्याच नाही
बोर ही ठेवली का सगळं?
होती, मी छान रेडी होणार होते, पण नेमकं असं झालं की इथून पुढे मला हे करणं पॉसिबलच नाही झालं.
सगळं ठेवले घरात बोर आणि सगळ्या पण त्याला पाहू ना आजच काय नाही. लांब आहे ते. नाही घ्यायचं.
एवढी सगळी तयारी मी करून ठेवली होती तुळशीचं लग्न लावायचं म्हणून, आणि खूप ठरवलं होतं की छान आता रेडी व्हायचं, असं करायचं तसं करायचं, पण नेमकं झालं असं की तुळशीचं लग्न लावायच्या टायमिंगला आला माझा पिरियड. पण त्यामुळे आता पुढचं मी काहीच नाही करू शकले, पण जाऊ दे, सगळं जिथल्या तिथं करून ठेवलं होतं, सगळी तयारी करून ठेवली होती, यातच माझा आनंद. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.